शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराला सेवक संघानं विरोध दर्शवलाय. विद्यापीठाचं प्रचलित नावच कायम राहावं अशी मागणी करत आज कर्मचाऱ्यांनी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर जोरदार घोषणाबाजी केली. शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार व्हावा या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटना आणि शिवप्रेमींनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला, तर ती मागणी खोडून काढण्यासाठी तसंच विद्यापीठाचं प्रचलित नावच कायम राहावं या मागणीसाठी अनेक सामाजिक संस्था संघटना पुढं सरसावल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आज शिवाजी विद्यापीठ सेवक संघानं विद्यापीठाच्या नामविस्ताराला विरोध दर्शवत शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम राहावं अशी मागणी केली. या मागणीकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी कर्मचाऱ्यांनी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर जोरदार घोषणाबाजी केली. त्यामध्ये मिलिंद भोसले, संजय पवार, राम तुपे यांच्यासह कर्मचारी, पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य तसंच आजी माजी सदस्य सहभागी झाले होते.